लाडक्या बहिणीला खुशखबर आलेली आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. तुम्ही चेक करायचं तुमच्या खात्यात आठवा हप्ता जमा झालाय का. पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाल्या ज्या ज्या लाडक्या बहिणी असतील त्याच्यासोबत अजून एक गुड न्यूज लाडक्या बहिणीला आहे. ती सांगण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असताना चॅनल अजून लाईक नसेल लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनल नवीन असताना सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. नेमक्या लाडक्या बहिणीला काय प्रोसेस आहे, कोणती गुड न्यूज आहे बघा. पिवळं रेशन कार्ड आहे का आणि केशरी रेशन कार्ड आहे का, असेल तर आज तुमच्या खात्यात पैसे जमा होत आहे. कुठलीच पडताळणी प्रक्रिया नाही पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्डच्या महिलांना. त्यासोबत तुम्ही पहा, ज्या ज्या महिलांची पडताळणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे अशा महिलांच्या खात्यात फेब्रुवारीचा हप्ता जमा होत आहे. अनेक महिला आहेत ज्या अपात्र झाल्यात, खूप मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणीची जे आहेत संख्या घटत आहे, तरी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होत आहेत. फक्त ज्या महिलेला खरंच गरज आहे, पिवळं रेशन कार्ड आहे, केसरी रंगाचं रेशन कार्ड आहे, अशा महिलांना पैसे जमा होत आहे. अधिकारी सुद्धा स्पष्ट करताय की लाडक्या बहिणीची आम्ही पडताळणी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. ज्या ज्या महिलांची झाली पडताळणी त्या महिलांनाच पैसे जमा होते. तुम्हाला मेसेज आला असेल अपात्रता, तुम्हाला पैसे येत नाहीत. कारण सुद्धा सरकारने स्पष्ट केलंय की कुठल्या कारणामुळे तुम्हाला अपात्र केलेलं आहे. त्याच्यामुळे फेब्रुवारीचा हप्ता या लाडक्या बहिणीला कधी येणार हा प्रश्न सर्वांसमोर होता. तर तो ज्या महिलांना पैसे जमा होत नाहीत त्यांनी समजायचं की पुढच्या हप्त्यात होतील, परंतु SMS आलाय का तुम्हाला अपात्रता? जर आला असेल तर पैसे तुमच्या खात्यात जमा होणार नाही. ह्या अटी आहेत. टोटल 5 टप्पे आहेत. कुटुंबात 2 पेक्षा अधिक लाभार्थीलाच असतील तरच, म्हणजे एक अविवाहित एक विवाहित. बनावट कागदपत्र जर तुम्ही लावले असतील तर पैसे तुम्हाला येणार नाहीत. पडताळणीचे 5 टप्पे आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणी निवृत्ती वेतन घेत असेल आणि तरी लाडक्या बहिणीचा हप्ता घेत असेल तर पैसे येणार नाही. 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न झालं असेल तरी पैसे नाही. 5 एकरापेक्षा जास्त जमीन असेल तरीही आता पैसे येणार नाहीत. आताची सगळ्यात मोठीची बातमी, लाडक्या बहिणीला पैसे जमा होत आहेत, परंतु पात्र झालेल्या लाडक्या बहिणीलाच तुम्ही सुद्धा चेक करा. अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं की 8 दिवस झाले, 8 दिवसात पैसे येणार आहेत, मी सही करून आलेलो आहे 3500 कोटी रुपयाच्या सहीवर. तर खरंच आहे, पैसे आता लाडकीला जमा होत आहेत.
लाडक्या बहिणीला गुड न्यूज आहे.
गुड न्यूज सगळ्या लाडकीला.
चेक करायचं पैसे जमा झालेले आहेत का. लाखो महिलांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत आणि लाखो महिलांना ते मिळत पण नाहीत. का बरं? कारण त्या अपात्र झाल्या. तुम्ही अपात्र झाल्यात का चेक करायचं. धुळे जिल्ह्यातले असेल तर धुळे जिल्ह्यातली लिस्ट त्यांच्या वेबसाईटवर दिलेली, त्यामुळे चेक करायचं. ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर ऑनलाईन फॉर्मसुद्धा तुमचं स्टेटस तुम्हाला आता चेक करता येतं की तुम्ही पात्र झालात की अपात्र आहेत, आत्तापर्यंत किती पैसे जमाले याचीसुद्धा तुम्हाला माहिती मिळते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thank you. थांबतो.